नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चमचमीत आणि झणझणीत महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर देखील महाराष्ट्रातलाच लोकप्रिय पदार्थ म्हणजेच वडा रस्सा. तो आपल्या सर्वांना आवडतो. चला तर मग सुरुवात करूया वडा रस्सा बनवायला. आपण ने मिसळ तर नेहमीच बनवतो किंवा वडापाव, पाववडा, परंतु आज आपण बनवणार आहोत वडा रस्सा. थोडा वेळ लागतो आणि सुट्टीच्या दिवशी तुम्ही मुलांना हा पदार्थ बनवून खाऊ घालू शकता. मुलांनाच काय, तो सर्वांनाच आवडेल. चला तर मग सुरुवात करूया वडा रस्सा बनवायला. सर्वप्रथम आपण बटाट्याची चटणी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी येथे मी मध्यम आकाराचे चार बटाटे घेतलेले, ते उकडून घेतलेले. आता ते स्मॅश करून घेऊया. बटाटे वडे बनवण्यासाठी जी चटणी लागते तीच आपल्याला बनवून घ्यायची आहे. बटाटे आपले व्यवस्थित मॅश करून झालेले. बटाट्याची चटणी बनवण्यासाठी पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचे. दोन मोठे चमचे तेल घेतलंय. तेल गरम झालेलं आहे. एक छोटा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्ही जिरे मोहरी टाकू शकता. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता त्यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता, तसेच हिरव्या चटणीचा ठेचा, पाच लसणाच्या पाकळ्या व चार हिरव्या मिरच्या यांना एकत्र क्रश करून घेतलेले ते टाकून घ्यायचे. व्यवस्थित परतवून घ्यायचे लसणाची कच्ची स्मेल जाईपर्यंत.
कांदा, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता व्यवस्थित परतवून घेतला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे हिंग, तसेच पाव चमच हळद पावडर मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये टाकायचे मॅश केलेले बटाटे. तसेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची व सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपली बटाट्याची चटणी तयार आहे. आता ती एका प्लेटवर काढून घ्यायची आहे आणि थंड होऊ द्यायची आहे. नंतर आपण त्याचे वडे बनवणार आहोत. अशी पसरवून द्यायची म्हणजे लवकर थंड होईल. आपली बटाट्याची चटणी थंड होते तोपर्यंत आता आपण बनवून घेणार आहोत बेसन पिठाचं बॅटर. दीड कप बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच दीड वाटी. ते आता एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचे. तसेच चार चमच तांदळाचे पीठ ते टाकून घ्यायचे. पाव चमच हळद पावडर अगदीच नावाला, हिरवा ठेचा आहे, एक मिरची आणि दोन लसणाच्या पाकळ्या क्रश करून घेतलेल्या आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि क्रश करून घेतलेला ओवा तो टाकून घ्यायचा आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. थोडा हिंग टाकून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचे मध्यम कन्सिस्टन्सीचं. तांदळाच्या पिठाने वड्याला चांगला वरनं कोटिंग होतं, तसेच कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे येथे तांदळाचं पीठ वापरणं गरजेचं आहे.
वड्यांसाठी आपलं बॅटर तयार आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही येथे बघू शकता, याच टाईपची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. यापेक्षा जर पातळ झालं तर आपण वडापाव बनवण्यासाठी जे वडे बनवतो त्याच्या कोटिंगसाठी हे कामात येतं. पण आपल्याला इथे थोडं घट्टच कन्सिस्टन्सीचं पीठ हवं आहे, कारण त्याच्यावरती चांगली लेअर हवी वडा रस्स्याच्या वड्यासाठी. आपली बटाट्याची चटणी थंड झालेली आहे, तर आपण आता वडे बनवून घेणार आहोत. वडा रस्स्यासाठी थोडे मोठ्या आकाराचेच वडे बनवले जातात. आपण ह्या पद्धतीचे वडे बनवून घेणार आहोत. वडापावसाठी छोटे वडे बनवले जातात, परंतु वडा रस्स्यासाठी थोडे मोठ्या आकाराचे वडे बनवले जातात. याच पद्धतीने बाकीचे वडे बनवून घेणार आहोत. आपले सर्व वडे बनवून तयार आहेत. प्लेटवरती ठेवून घेऊया. आता आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आपलं वड्या तळण्यासाठी वडे पण तयार आहेत, बटाटे वडे, आणि तसेच बॅटर पण तयार आहे आणि कढईमध्ये तेल गरम झालेले आहे. चला तर मग वडे तळून घेऊया. वडे बॅटरमध्ये व्यवस्थित डीप करून घ्यायचे. तसेच दुसरा वडा आपल्याला त्याच पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने तिसरा वडा टाकून घेऊया. वडा आपल्याला पलटवून द्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता वडे काय छान दिसत आहेत आणि साईजलाही मोठे दिसत आहेत आणि आपल्याला तसेच हवे आहेत. तर आता ते व्यवस्थित आपण तळून घेणार आहोत, मध्ये मध्ये पलटवत. वड्यांना परफेक्ट कलर आलेला आहे, व्यवस्थित तळून झालेले. आता आपल्याला ते काढून घ्यायचे, प्लेटमध्ये काढून घेऊया.
याच पद्धतीने आपण बाकीचे वडे तळून घेणार आहोत. आपले सर्व बटाटे वडे तळून तयार आहेत. तुम्ही बघू शकता कलर काय छान आलेला आहे. आणि आता ते आपल्याला प्लेटवरती काढून घ्यायचे. गॅसची फ्लेम करूया ऑफ. रस्सा बनवण्यासाठी येथे मी खडे मसाले घेतलेले, आपल्याला त्याची पावडर म्हणजेच मसाला बनवून घ्यायचा आहे. येथे मी दोन लाल अख्ख्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक तेजपान, पाच काळी मिरी, तीन लौंग, एक चमचा खसखस, एक चमचा जिरं, दालचिनीचा तुकडा, दोन हिरवी वेलची आणि दोन मोठे चमचे धने. आता हे सर्व आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे, पॅनमध्ये टाकून घेऊया. येथे आपण काळा रस काळा मसाला वापरणार आहोत, त्यामुळे मी सुके मसाले कमी प्रमाणात घेतलेले आहेत. मसाले ड्राय रोस्ट करून झालेले एक दोन ते तीन मिनिट. आता ते प्लेटवरती काढून घ्यायचे. थंड झाल्यावर आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे, त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. मसाले थंड झालेले, आता आपण त्याला ग्राइंड करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. ग्राइंड करून घेऊया. मसाले व्यवस्थित ग्राइंड करून झालेले, तुम्ही बघू शकता इथे अगदी पावडरच तयार आहे. बाउलमध्ये काढून घेऊया. ही मसाल्यांची पावडर तुम्ही मिसळ, शेवभाजी किंवा वडा रस्स्यासाठी जो कटवडा केला जातो त्यामध्ये वापरू शकता. त्याने आपला कटवडा खूपच टेस्टी होणार आहे, तर नक्की बनवा. सेम पॅन वापरणार आहोत. आता त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचे आणि आपल्याला बाकीचे ग्रेव्हीसाठी मसाले परतवून घ्यायचे. कांदा, लसूण. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा इंच आले आणि सहा लसणाच्या पाकळ्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. तसेच दोन मीडियम साईजचे स्लाइसमध्ये बारीक चिरलेले कांदे ते टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचे.
तुम्ही येथे हिरवी मिरची देखील वापरू शकता, परंतु मी लाल अख्खी मिरची घेतलेली आहे. जर तुम्ही माझी रेसिपी प्रथम बघत असाल आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, सोबत घंटी दाबा. त्याने काय होईल, माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपीजची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल व तुमचा कुठलाही कुठलीही रेसिपी मिस होणार नाही. तसेच Sadhana Zoman recipes हिंदी ह्या चॅनलला नक्की भेट द्या व तेथील Recipes देखील आवडल्या तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कांदा व्यवस्थित परतवून झालेला आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत परतवून घेतला आहे. आता त्यामध्ये अर्धी वाटी सुके खोबरे घ्यायचे, ते टाकून घ्यायचे, किसलेले सुके खोबरे, ते पण आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे, भाजून घ्यायचे. सर्व व्यवस्थित परतवून घेतले. सुके खोबऱ्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता यामध्ये दोन चमचे डाळ्या टाकायच्या आहेत. डाळ्या ऑप्शनल आहे, त्याऐवजी तुम्ही भाजलेलं बेसन पीठ देखील ग्रेव्हीमध्ये वापरू शकता. आणि थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता हे मिश्रण आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे. मिश्रण थंड झाल्यावर आपल्याला ते ग्राइंड करून घ्यायचे. मिश्रण थंड झालेलं आहे म्हणजेच वाटण. आता ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. थोडं पाणी टाकून घ्यायचे आणि आपल्याला ते आता ग्राइंड करून घ्यायचे. ग्राइंड केलेलं वाटण आता ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. वडा रस्सा बनवण्यासाठी लागणारे वाटण तयार आहे. आता आपण बनवणार आहोत रस्सा किंवा कट. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे. कट बनवण्यासाठी तेल थोडं जास्तच घ्यायचे. तेल गरम झालेले आहे. सर्व मसाले आपल्याला लो फ्लेमवरतीच टाकायचे. टाकून घेऊया हिंग, तसेच दोन मोठे चमचे लाल मिरची पावडर, पाव चमच हळद पावडर आणि दोन चमच काळा मसाला. येथे काळा मसाला किंवा गोडा मसालाच घेणे आवश्यक आहे. तसेच आपण जो मसाला तयार केला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि ग्राइंड केलेली पेस्ट, कांदा, लसूण, खोबरे, डाळ्या सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि तेल सुटेपर्यंत सर्व मसाले आपल्याला परतवून घ्यायचे. तुम्ही देखील या पद्धतीचा वडा रस्सा किंवा कट वडा बनवून बघा, खूपच छान होतो व तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. सर्व मसाल्यांना तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायची मटकी. मटकी मी पाच ते सहा तास अगोदर भिजत ठेवलेली होती आणि आता आपल्याला ती टाकून घ्यायची आहे. मटकीमुळे आपल्या वड्या रस्स्याची टेस्ट खूपच छान होते. वड्या रस्स्यामधील एक महत्त्वपूर्ण इन्ग्रेडियंट्स आहे हे. चांगलं मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडे जर मोड आलेली मटकी असेल तर उत्तमच. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलंय, म्हणजेच मटकी मिक्स करून घेतली आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला गरम पाणी. पाणी आपण कन्सिस्टन्सी बघून टाकणार आहोत. आपण कटवडा बनवतो म्हटल्यावर पाणी जास्त प्रमाणातच टाकतो टाकणार आहोत. आपलं वडा रस्सा म्हणजेच रश्श्याला किंवा कटाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचे चवीनुसार मीठ. तुम्ही कटाचा कलर म्हणजेच कट बघू शकता. येथे चांगलं मिक्स करून घ्यायचे. काय जबरदस्त कट आलेला आहे. आपल्याला आता हा कट दहा ते पंधरा मिनिटे असाच लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे, उकळवून घ्यायचा आहे. आपला गरमागरम कटवडा किंवा वडा रस्सा तयार आहे. तुम्ही देखील या पद्धतीने बनवा, खूपच छान होतो. येथे तुम्ही बघू शकता कट काय भन्नाट आलेला आहे आणि कन्सिस्टन्सी देखील तुम्ही बघू शकता, जबरदस्त.
आपला गरमागरम वडा रस्सा किंवा कट वडा तयार आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच छान होते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.